खुनाच्या आरोपातून सुटून आलेल्या आरोपींची नाशिक रोड पोलिसांनी गंभीर दखल घेत पुन्हा एकदा धिंड काढली. नाशिक रोड पोलीस ठाण्यापासून विटको पॉईंटपर्यंत ही धिंड काढून पोलीस प्रशासन सतर्क असल्याचं दाखवून दिले. शहरात सातत्याने होणाऱ्या गुन्हेगारीच्या घटनांमुळे पोलिसांच्या कामगिरीवर प्रश्नचिन्ह निर्माण होत असतानाच गुन्हेगारांवर पोलिसांचा वचक कायम असून नागरिकांमध्ये गुन्हेगारांची दहशत कमी व्हावी म्हणून या परिसरातून ही धिंड काढण्यात आली. नाशिक रोड मध्यवर्ती कारागृहातून आरोपी सुटल्यानंतर परिसरात मिरवणूक काढून दहशत निर्माण केल्याची रील्स व्हायरल होताच ती रील्स नाशिक रोड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांनी पाहून त्यानंतर लगेचच कारवाईला सुरुवात केली. आरोपींविरुद्ध कठोर भूमिका घेत नाशिक रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. 20 सप्टेंबर रोजी रात्री 8 वाजेच्या सुमारास नाशिक रोड मध्यवर्ती कारागृह या ठिकाणी अंबड पोलीस ठाण्यातील गुन्हा दाखल असलेला आरोपी महेश सोनवणे उर्फ चिमण्या हा खून करून जेलमधून सुटल्याने त्याच्या समर्थनासाठी प्रतीक सोनवणे, यश गीते, मोनू सोनवणे, उमेश फसाळे, प्रमोद सावडेकर, श्रावण पगारे, सुमित बगाटे, मुन्ना साळवे, रामू नेपाळी यांच्यासह 15 ते 20 जणांनी धारदार शस्त्र मिरवून चारचाकी व दुचाकी वाहनांवर बसून जात रस्त्याने जाणाऱ्या येणाऱ्या सामान्य नागरिकांना तसेच वाहनांना वाहतुकीला अडथळा निर्माण करून त्यांच्या अंगावर धावून दहशत निर्माण केली. अरुण गाडेकर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून नाशिक रोड पोलीस ठाण्यात हा गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास विजय टेमगर करीत आहेत. Star 24 fast न्यूजसाठी भैयासाहेब कटारे, नाशिक रोड.